मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 25 सोलापूर येथे सन 2025-26चा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरामध्ये रांगोळी काढून फुलांची सजावट करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. शाळेतील पहिले पाऊल घेऊन पालकांना मुलांच्या आठवणीसाठी देण्यात आले. त्यानंतर नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या अध्यक्षतेखाली व रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्ष धनश्री केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलांना गणवेश वाटप व पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. शाळेच्या विकासासाठी नेहमी अग्रेसर राहून शाळेच्या सर्व अडचणी दूर करू, असे श्रीदेवी फुलारे यांनी सांगितले. तर रोटरी क्लबच्या माध्यमातून शाळेचा विकास करण्याचे आश्वासन धनश्री केळकर यांनी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय चौगुले यांनी केले. सूत्रसंचालन रंजना कराळे यांनी केले. यावेळी आंबेडकर शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे मॅडम, शाळेतील अंगणवाडी शिक्षिका संगीता चौधरी, सेविका शांताबाई जाधव, नीलम शिंदे, संजय शिंगे, रेश्मा अडगळे, अनिता जगले, प्रियांका कल्याण गोल्यान, अश्विनी कुंभारीकर, नगमा गायकवाड, इंदुबाई साखरे, मीनाक्षी ईश्वरकट्टी, लक्ष्मी जोगळेकर, माघाडेताई, मीना शिंदे, अर्चना कदम, जरीना रामपुरे, ज्योत्स्ना वाघमारे, लक्ष्मी बुद्धिनवरू आदी पालक उपस्थित होते.
आज 2025, आज आपला शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाची सुरुवात आपल्या शाळेत आज आपण करीत आहोत. या प्रसंगी उपस्थित आपल्या प्रभागाच्या कार्यतत्पर अशा नगरसेविका आदरणीय फुलारी, श्रीदेवीताई फुलारी मॅडम, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्ष, ज्या महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेवढ्या शाळा असतील या शाळांना मदत करणाऱ्या रोटरी क्लब या क्लबच्या अध्यक्षा माननीय धनश्रीताई केळकर मॅडम, त्याचबरोबर आंबेडकर शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे मॅडम, त्यानंतर अध्यक्ष शिंदे सर, उपस्थित सर्व पालकवर्ग, आपल्या शाळेच्या सहकारी शिक्षिका कराळे मॅडम, बालवाडीच्या शिक्षिका चौधरी मॅडम, जाधव मॅडम, शिंदे मॅडम व सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या पहिलीच्या मुलांचा पहिला दिवस साजरा करण्यासाठी आपण इथं उपस्थित राहिलो आहोत. पहिल्यांदा शाळेत आल्यानंतर पहिलं पाऊल, शाळेतलं पहिलं पाऊल आपण त्यांचं कॅच केलं, बरोबर? आपण फोटो काढला की नाही सर्वांचा? पहिल्या पावलांचा फोटो काढला, तो पालकांनी कायम लक्षात राहावं की आपला मुलगा किंवा, ए बोल नका, मुलाला सुद्धा. आता तुम्ही लहान आहात, जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, आमच्या वयाचे व्हाल, तेव्हा तुम्हाला जो ते फोटो जर दाखवला की तू पहिलीला आल्यानंतर तुझं पाऊल एवढं होतं, तो अशा प्रकारे शाळेमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करून शाळेत येऊन तू काय शिकला, किती मोठा झाला, काय कमवलं, बरोबर? हे सगळं आपल्या लक्षात राहण्यासाठी आजचा दिवस आपण शाळेतील पहिलं पाऊल म्हणून साजरं करत असतो. त्याचबरोबर शाळेमध्ये आपण वर्षभर जे उपक्रम राबवत असतो, त्या उपक्रमाचा सुद्धा उजाळा देण्याच्या दृष्टीने आज आपण पहिला दिवस आपण साजरा करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या प्रभागाच्या आदरणीय नगरसेविका, आता सध्या नगरसेविका नसेल तर भविष्यातील त्या नगरसेविका आहेत. सध्या आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे आपल्या शाळेकडे कायम त्यांचं लक्ष असतं. बारीक सारीक गोष्टी आपण कधीही फोन केला मॅडमांना की आम्हाला शाळेसाठी ही अडचण आहे, त्यांचं नेटवर्क एवढं व्यापलेलं आहे की त्यांच्या फोनवरती सगळी कामं महापालिकेतली आपली पूर्ण होतात. मी आल्यापासून आता मला इथे येऊन 3 महिने झाले. या 3 महिन्यामध्ये मॅडमांचा माझा संपर्क एवढा झाला की शाळेतल्या जेवढ्या अडचणी आहेत, मग बोरिंगची अडचण असेल, शौचालयाची अडचण असेल, शाळा आपली अंगणवाडी गळते, त्याबरोबर परिसरामध्ये झाडं लावणं, असे बहुसंख्य अडचणी आहेत. मॅडमांच्या कानावर टाकल्यानंतर संबंधित व्यक्ती मॅडमांचं नाव सांगितल्यानंतर एवढा मला प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मिळाला की आपलं बोरचं सुद्धा काम झालेलं आहे. आता त्याची मॅडम निविदा वगैरे पूर्ण झालेली आहे. निविदेसाठी आपण टेंडरसाठी दिलेलं आहे. लवकरच त्याची निविदा निघेल आणि आपलं बोरिंगचं सुद्धा सुरू होईल. त्यानंतर शौचालयासाठी, एक मुलांना बोल नका 2 मिनिटं. शौचालयासाठी सुद्धा आपण आपलं शौचालय बंद आहे, वापरत नाही, ते त्याच्या दुरुस्तीसाठी पण आपण अर्ज दिला. संबंधित विभागाचे मे महिन्यामध्ये येऊन कर्मचारी त्याची पडताळणी करून सगळं माप वगैरे सगळे घेऊन गेले. म्हणजे दिवाळीपर्यंत शक्यतो आपण दोन्ही शौचालय, मुलींसाठी आपण स्वतंत्र मागितलं, मुलांसाठी स्वतंत्र, आणि ते बंदिस्त शौचालय आपण मागणी केली, ते सुद्धा मंजूर झालेलं आहे. दिवाळीपर्यंत मी आजच त्यांचा फॉलो घेतला, दिवाळीपर्यंत तुमचं काम होईल असं सांगितलं. त्यानंतर मेन पिण्याच्या पाण्याचा, हात धुण्याच्या पाण्याची इथं प्रॉब्लेम होता. मुलं जेवताना स्वच्छ राहत नव्हते किंवा आपल्याला आंबेडकर शाळेत वारंवार जावं लागत होतं. त्यामुळे आपण हँडवॉश स्टेशनची मागणी केली 25,000ची. आता प्रत्येक या महिन्यामध्येच आपलं हँडवॉश स्टेशन मिळतं इथं शाळेच्या ऑफिसच्या शेजारीच मुलांना हात धुण्यासाठी, आणि तेच हात धुतलेलं पाणी परत आपण इथे झाडं लावणार आहे, ते पाणी सुद्धा वेस्टेज होणार नाही. हँडवॉश स्टेशन, अशा अनेक गोष्टी मॅडमांच्या माध्यमातून आपल्या शाळेत मिळत आहेत. मॅडमांसाठी एकदा भरपूर टाळ्या वाजवा. त्यांचं असं सहकार्य आपल्या शाळेला जर राहिलं तर आपल्या शाळेची प्रगती होईल. मी मॅडमांना अजून एक विनंती करतो की आपल्या परिसरातील मुलं दुसऱ्या शाळेत जातात, आपली सरकारी शाळा आहे, आपली शाळा सोडून खाजगी शाळेत मुलं जातात. थोडं पालकांचं प्रबोधन आपण जर सांगितलं तर पालकांचा ओढ इकडं नक्कीच राहतो. आम्ही तर सगळे शिक्षक, आमचे बालवाडी मॅडम सगळे जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन आलोय, पण पाहिजे असा प्रतिसाद यावर्षी तर मिळाला नाही. पण भविष्यात किंवा आता चालू वर्ष शैक्षणिक वर्षात जरी थोडा मिळाला तर आपल्याकडे वरचे वर्ग जेवढे वाढतील.